नमस्ते, माझे नाव अनिल प्रकाश रावते, राहणार घाटघर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. आज मी आजपासून आमरण उपोषण करत आहे. माझी ही तुम्ही दिसताय पूर्णपणे क्षेत्र 5 एकर पाण्यामध्ये गेलेलं आहे. तिकडं घर गेलेलं आहे माझं, राहतं घर. गेले 4 वर्ष मी शासनाकडं पाठपुरावा करते, पण मला काही न्याय भेटेना. त्यासाठी मी आजपासून माझ्या कुटुंबासहित, माझा भाऊ अपंग आहे, त्यांना घेऊन, माझी 2 पोरा घेऊन, बायको पोरासहित मी आजपासून उपोषण करतोय. तर शासनाला माझी एवढीच विनंती आहे का मला न्याय भेटावा, नाही तर मी उपोषण सोडणार नाही आणि शेवटची जलसमाधी किंवा आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाही.
काय म्हणते?